नसेल नोकरी तुझ्या लेकाला, नवरा कुठेही राबत असेल, फाटक्या तुझ्या संसारात आशा काही जागत नसेल, विसरून जा नोकरी बिकरी, आमच्यावर राग नको, दीड हजार दिले ताई, आता काही मागू नको. फुकट सिलेंडर दिले तुला, धान्य सुद्धा फुकट दिले, तेल मीठ मिरचीला दीड हजार रोख दिले, उगीच आणखी हट्ट करत माझ्या मागे लागू नको, दीड हजार दिले ताई, आता काही मागू नको. धुनी भांडी करत फिरतेस, पावसात झोपडी गळते आहे, दिवस रात्र राब राबून काय पदरात पडते आहे, निवडून आल्यावर सारे मिळेल, स्वप्न बघत जागू नको, दीड हजार दिले ताई, आता काही मागू नको. स्वावलंबी आहे व्हायला उद्योगासाठी कर्ज मागायला तू आली, कर्ज तुला कुठून देऊ, तिजोरी सारी खाली झाली, जागतिक मंदीत ताईबाई उद्योगाच्या मागे लागू नको, दीड हजार दिले ताई, आता काही मागू नको. दारुडा नवरा तुला मारायला रोज पिऊन येतो आहे, त्याच दारूच्या करातून.